This is chocolate आणि ही आहे बदाम. या Hello guys, welcome back to the brand new video on my channel. This is Kranti आणि मी आज आलेली आहे पुरणपोळी घरात, जे आहे Thane नौपाडा येथे. इथे ना तुम्हाला लिटरली चोवीस प्रकारच्या पुरणपोळ्या मिळतील आणि सीझनल पुरणपोळ्या पण आहेत, जसं जॅकफ्रूट, मँगो, शेंगदाणा, गुलाबजामुन, ते पण आपण बघणार आहोत. सो मी तुम्हाला सगळ्या डिटेलमध्ये पुरणपोळी किती आज प्राईज आहे त्याची आणि हा शॉप कधीपासून ओपन असतो हे सगळं सांगणार आहे. So let's get started. So guys, आता आपण एंट्री केलेली आहे आणि समोरच आपल्याला मेनू दिसतो, जो मी तुम्हाला लिटरली स्क्रीनशॉट करून पण दाखवणार आहे. या प्राइजेस आहेत आणि खूप अफोर्डेबल प्राइजेस आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी थर्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग आहे, तर खूप पॉकेट फ्रेंडली आहे. आणि हे त्यांचं पूर्ण शॉप आहे. इथे तुम्ही पुरणपोळी व्यतिरिक्त बाकीचे स्नॅक्स पण तुम्हाला भेटतील, जे आपण चटपट डेली यूज म्हणजे खात असतो. तर हे असं आहे. हे समर सीझनमध्ये जशा कुरड्या पापड्या त्या पण आहेत, त्या पण तुम्हाला इथे भेटतील. भरपूर प्रकारचे असे पिकल्स आहेत, परत चटण्या आहेत, पापड आहेत. तर भंडार आहे बघा स्नॅक्सचा. आणि इथे पिकल्स जे आपण गावीच बघायला भेटतात या बरण्यांमध्ये. हा सगळ्यात फेवरेट मैसूर पाक आहे. हा चेन्नई म्हैसूरचा फेमस डिश आहे, चेन्नईला पण भेटतात. ते चकल्या विकल्या सगळ्या गोष्टी आहेत. तर फर्स्ट आपण पुरणपोळी बघूयात. गाईज, या ठाण्यातील पुरणपोळी घरात ओपन किचन आहे, तर तुम्ही ऑर्डर दिली तर तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर ती बनवताना दिसेल. सो हायजीन अँड ऑल खूप मेंटेन केलेला आहे. पुरणपोळी घराचे डिटेल्स आणि ॲड्रेस मी तुम्हाला सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तसेच काही फंक्शन, पार्टी, ओकेशन असेल तर इथे ऑर्डरसुद्धा घेतली जातात. तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून तुमच्या क्वेरीज विचारू शकता. गाईज, puranpoli Ghar एकही दिवस बंद नसून वीकचे सगळे दिवस ऑपरेशनल आहे आणि शॉपचा टायमिंग सकाळी दहा वाजतापासून तर रात्रीचे दहा वाजेपर्यंत असा आहे. गाईज, इथे ना प्रत्येक पोळी साजूक तुपात बनवलेली जाते आणि हीच पुरणपोळी घराची स्पेशालिटी आहे. पुरणपोळी व्यतिरिक्त इथे बाकीचे पण पदार्थ अवेलेबल आहेत आणि ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. सध्या मी ऑर्डर केलेली आहे एक चॉकलेट पुरणपोळी आणि एक बदामची आणि डाळीची पारंपरिक पुरणपोळी. तर मी तीन पुरणपोळ्या या तुम्हाला ट्राय करून दाखवणार आहे, बघूयात कसे लागतात. दादा आता माझ्याच पुरणपोळ्या बनवायला घेत आहेत.
सो गाईज, या मस्त गरम गरम साजूक तुपातील पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि मला वाटत नाही बिलकुल माझ्या डायटिंग आणि जिमचा काही <laughs> यूज आहे. आणि चमचाभर पोळीवरती आलंय साजूक तूप आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरची लिटरली खुशी बघू शकता मला पुरणपोळी भेटल्यावरती. सो गाईज, ही डाळीची पारंपरिक पुरणपोळी मी घेतलेली आहे ट्राय करायला आणि बघूयात आपण ही टेस्ट कशी होणार आहे. सो मी फर्स्ट बाईट घेते. पहिली गोष्ट तुम्ही बघू शकता, पूर्ण तुपाने लोडेड आहे आणि पुरण पण फुल्ली लोडेड आहे. याची प्राइस थर्टी फाय रुपीज आहे. तो फर्स्ट बाईट घेते. This is literally heaven and mouth melting. अगदी तोंडात विरघळते ही पुरणपोळी आणि तूप बघू शकता. मी अजून दोन व्हेरायटीज ऑफ पुरणपोळी ट्राय करत आहे. This is chocolate आणि ही आहे बदाम. या पण आपण ट्राय करून बघूयात. वाव, हम्म खरंच चॉकलेटचा फ्लेवर खूप छान येत आहे. असं वाटतं चॉकलेटच खाते मी. हा लावा चॉकलेट यूज केलेला आहे, मोल्टन लावा जो आपण ब्राउनीज अँड ऑलमध्ये असतो ना, तसं चॉकलेट हे यूज करून पुरणपोळीमध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण बदाम ट्राय करूयात. अगदी मिठाई खाल्ल्यासारखं वाटतंय मला, म्हणजे मिठाई in puranpoli and chocolate in puranpoli. तर असे दोन व्हेरिएशन्स आहेत केलेले आणि खूप छान लागत आहेत. गाईज, इथं पुरणपोळीसोबत कटाची आमटी, उकडीचे Modak आहेत आणि सु- नवीन एक आलेला आहे, that is खरवास. गुळाचा खरवास मिळतोय, केशरचा अ, खरवास सुद्धा मिळतोय. This is one fifty rupees, two fifty gram आहे. तर प्राइजेस ॲज I said की खूप पॉकेट फ्रेंडली आहेत. आणि हे आहे श्रीखंड. तर मी तुम्हाला सगळं दाखवते. Guys, best thing is summer season चालू झालेला आहे आणि समर स्पेशल आमरस सुद्धा इथे आहे, जो hundred percent natural with no added preservative, हापूस आंब्यानी बनणार आहे. आणि केसर थंडाई जी आपल्याला गुढीपाडव्याला अवेलेबल असणार आहे इथे विथ ड्राय फ्रुट्स, हे पण आहे अवेलेबल. आणि जसं मी तुम्हाला पुरणपोळीचं सांगितलंय, तर तुम्ही बघू शकता इथे व्हेरायटीज डाळीची, खोबऱ्याची, मूग डाळ, तिखट, गाजर, खजूर, शुगर फ्री, अननस, गुलकंद, चॉकलेट, बदाम, फणस, ड्रायफ्रूट, अंजीर, म्हणजे खूप व्हेरायटीज आहेत पुरणपोळीच्या. गाईज, मी Modak पण घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता माझे Modak पॅक होत आहेत. इथले Modak मला खूप आवडतात.
So this is how it looks. Puranpoli व्यतिरिक्त इथे आपल्याला पापड्या, रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, करंजा आणि मीडियम साईज Modak तसेच मोठ्या साईजचे Modak साजूक तुपातले मिळतील. अनारसेसुद्धा अवेलेबल आहेत. खूप सारं फराळ आहे. गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या पुरणपोळी घराला भेट देऊ शकता. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही कमेंट्स, सजेशन असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओचा एंड करूयात आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि खुश राहा.